नमस्कार, मी अर्जुन सुशेलक आणि आपण पाहताय Bharat News Marathi H D. आणि या ठिकाणी आपण हडपसरच्या रवी दर्शन या ठिकाणी आले आणि थेट लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण रवी दर्शन मधून बघतोय. या ठिकाणी आता राजगुरुनगर मधील महिले राजगुरुनगरमध्ये जी घटना घडली, ज्या दोन चिमुकलींवरती अन्याय अत्याचार झाला, त्या संदर्भातच या ठिकाणी महाकवच दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी आंदोलनस्थळी आलेलो आहोत. आणि आंदोलनाची नेमकी दिशा काय असेल आणि काय मागण्या आहेत ते देखील आता आपण या जनसमुदायाकडून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण आकाश सरांकडे येऊयात. आकाशजी, या ठिकाणी हे आंदोलन होतंय, या आंदोलनाची दिशा नेमकी काय असेल?
आज जे आंदोलन आहे फक्त आपल्या ज्या कुमारी दुर्वा आणि कुमारी कार्तिकी यांची हत्या झालेली आहे, त्या हत्या प्रकरणी त्या आरोपीला फाशी झाल्याशिवाय शांत बसणार नाही. जोपर्यंत त्या आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत हा जनसमुदाय, हा पूर्ण आक्रोश, हा जन आंदोलन, हे आक्रोश आम्ही त्या आरोपीला फाशी होण्याशिवाय शांत बसणार नाही. महत्वाचा विषय असा आहे की आमच्या या कुमारी दुर्वा आणि कुमारी कार्तिकी हिला बाल लैंगिक अत्याचार आणि त्याचा बलात्कार करून फसवणूक करून तिची हत्या केली गेलेली आहे. त्या हत्या प्रकरणी आमचा हा पूर्ण गोसावी जन जनसमुदाय पुणे जिल्ह्याच्या वतीने आम्ही आंदोलन करतोय. हे आंदोलन फक्त कॅन्डल मार्च असून ते आंदोलन आम्ही रविदर्शन टू हडपसर या पायवाटेने आपण चालू करतोय. या संदर्भात आमचा सर्व गोसावी समाज आणि पुणे जिल्ह्याच्या वतीने आम्ही सगळे मागणी करतोय, जोपर्यंत त्या आरोपीला फाशी होणार नाही तोपर्यंत आमचा गोसावी समाज पुणे जिल्ह्याच्या वतीने शांत बसणार नाही. एवढंच बोलून
निश्चितच आपण बघितलं की आकाशजींनी या ठिकाणी अशी ग्वाही दिलेली की जोपर्यंत त्या आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसू शकत नाही. या ठिकाणी मी आमच्या कॅमेरामॅनला विनंती करतोय की सगळी दृश्य या ठिकाणी दाखवावीत. या ठिकाणी आपण बघू शकतो कॅन्डल मार्च देखील या ठिकाणी काढण्यात आलेला आहे आणि त्या मुलींना या ठिकाणी भाव भावपूर्ण अशी श्रद्धांजली देखील देण्यात आल्याचं दृश्य आपण बघतोय. आपण या ठिकाणी बघतच आहोत. आणखी आपल्याला काही प्रतिक्रिया घ्यायचं, पुन्हा कॅमेरामॅनला विनंती करतो, या ठिकाणी महिला देखील उपस्थित आहेत. काही मला सांगा, खरं तर मुख्यमंत्री असतील किंवा गृहमंत्री असतील, या ठिकाणी महिलांना सुरक्षितता देण्यास कमी पडतात का? काय म्हणायचंय तुम्हाला?
शंभर टक्के आताचं सरकार सुरक्षा देण्यामध्ये कमी पडत आहे आणि रोज आपण न्यूजपेपर असेल, चॅनल असेल, सगळीकडे आपण बातमी बघतो. दहा दहा मिनिटाला रेप, अत्याचार तीन वर्षाच्या मुलीपासून साठ पासष्ट वर्षाच्या महिलांवरती होणारे अत्याचार वाढत चाललेले आहे. आणि आत्ताच आपण एक दुःखद घटना राजगुरुनगरमध्ये घडलेली मकवाने फॅमिलीवरती. त्या इतक्या दारिद्र्य रेषेखाली जगतात त्या मुली, जिथे सामूहिक कार्यक्रम असत तिथे जेवायला जात असत, पण त्या जिथे त्या राहत होत्या त्याच्यावरतीच तो नराधम राहत होता अजय दास. त्या हरामखोराने त्याला खाऊचं आमिष दाखवून त्या दोन मुलींना वरती नेलं.
आणि जी नऊ वर्षाची होती कार्तिकी, तिच्यावर रेप करून आणि बारकीने ते बघितलं, तिने वाचा फोडू नये म्हणून तिला मारून पाण्याच्या टाकीमध्ये डुब डुबवलं. ते या आरोपीला अजय दासला फाशीची शिक्षा झाल्याशिवाय आम्ही गोसावी समाज गप्प बसणार नाही. ही आता ही आग पेटलेली, हे शांत राहणार आहे आणि आता महाराष्ट्रभर पेटलेले गोसावी समाज आहे. आता जर शासनाने आमची दखल घेतली नाही तर आम्ही मंत्रालयाला घेराव घालणार. ऑल सगळ्या महाराष्ट्रातून आमचे गोसावी जात आता हे सगळे फक्त पुणे जिल्ह्यातून आलेले आहेत, अजून काही ठिकाणचे लोक येतात आहे, पण आम्ही महाराष्ट्र लेवलवरती मंत्रालयाला घेराव घालणार.
निश्चितच ताई, काय वाटतंय, काय सांगाल मुख्यमंत्र्यांना, काय आवाहन कराल गोसावी समाजाच्या वतीने?
मला वाटतं ही सगळ्यात दुर्दैवी आणि लाज्यास्पद गोष्ट आहे. ही आपल्या सर्वांना काळीमा फासणारी गोष्ट आहे. अगदी लहान मुलींच्यावर हा अत्याचार जो झालेला आहे ते आमच्या कुठल्याच महिला भगिनी या ठिकाणी सहन करणार नाहीये. आज आम्ही फक्त रस्त्यावर आलेलो आहोत, उद्या प्रत्येक घराघरात जाऊन या आपल्या महिला त्यांना मारल्याशिवाय राहणार नाही. जर तो माणूस आपल्या हातात जर दिला तर त्याचं काय होईल हे सगळ्यात
सगळ्या महाराष्ट्राला ही गोष्ट माहिती आहे. ही घटना एक चुकीची बाब झालेली आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की अगदी फास्ट त्याच्यामध्ये जाऊन त्याला फाशीची शिक्षा व्हावी. ही खूप दुर्दैवी घटना या ठिकाणी झालेली आहे. आम्ही सर्वजण प्रत्येक गावागावातून, शहरा शहरातून, वाई, सातारा, कराड, सांगली या सर्व ठिकाणातून सगळं प्रत्येक ठिकाणी आंदोलनं चालू आहेत. समजा ही जर घटना एखाद्या मोठ्या प्रमाणात जर घडली तर याला सरकारला दाद दिल्याशिवाय आम्ही शंभर टक्के शांत समाज बसणार नाहीये. आज आम्ही फक्त हडपसर ठिकाणी या छोटासा आम्ही इथे या ठिकाणी कॅन्डल मोर्चा काढलेला आहे. हा प्रत्येक गावागावात होणार आहे. आता आम्ही जर ठरवलं तर पूर्ण महाराष्ट्रामधून गोसावी समाज एकत्र झाल्याशिवाय राहणार नाही आणि या महिलेला न्याय दिल्याशिवाय गोसावी समाज गप्प बसणार नाही.
निश्चितच आपण या ठिकाणी बघितलं की महिला या ठिकाणी खूप आक्रमक आहेत. दादा, काय वाटतं तुम्हाला? हा, बोला बोला.
एवढंच मी आता एवढी ही घटना होऊन सुद्धा आता थेऊरमध्येही आता दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्याचा सुद्धा या गोष्टीचा याच्यामध्ये विचार झाला पाहिजे, एवढीच मी या ठिकाणी विनंती करते. आणि या सर्वांच्या वतीने या दोन्ही मुलींना आम्ही श्रद्धांजली करते. म्हणजे श्रद्धांजली वाहण्याचं म्हणजे जोपर्यंत त्याला फाशी होणार नाही तोपर्यंत त्याला श्रद्धांजली भेटणार नाही, हे नक्कीच सांगते.
निश्चितच या ठिकाणी महिला अत्यंत आक्रमक झाल्याचं दृश्य आपण बघतोय आणि या ठिकाणी नराधमाला फाशी झाली पाहिजे अशी देखील मागणी या ठिकाणी होते. या आंदोलनाची सगळी आपण या ठिकाणी बघतोय. दादा, मला सांगा, काय सांगाल तुम्ही मुख्यमंत्र्यांना? देवेंद्र फडणवीस देवाभाऊ तुम्हाला न्याय देतील का?
आता ही घटना घडून बरेच दिवस झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत ही तक्रार पोहोचलेली आहे, गृहमंत्र्यांपर्यंत ही तक्रार पोहोचलेली आहे. तर ज्या प्रकारे इथून मागच्या प्रकरणामध्ये त्वरित फास्टॅग मध्ये तो गुन्हा चालवून त्या नराधमांना जशी फाशीची शिक्षा देण्यात आलेली आहे, तशी फाशीची शिक्षा ह्या वेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, गृहमंत्री तेच आहेत, ते ह्याचा निर्णय लावणार का आणि ह्याचा निकाल ते देणार का?
निश्चितच या ठिकाणी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या ठिकाणी या मुलीला न्याय मिळवून देतील का, असा सवाल या ठिकाणी संतप्त गोसावी समाजाकडून व्यक्त केला जातो. यासह इथेच थांबतो, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका. पाहत राहा ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी Bharat News Marathi H D, नव्या कोऱ्या महाराष्ट्राचं नवं कोरं टीव्ही चॅनल.